तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज तुम्हाला एका गव्हर्नमेंट जॉबची जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. फक्त जर तुम्ही 10वी पास असाल, 10वी पासच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही गव्हर्नमेंट जॉबची जाहिरात चांगली असणार आहे आणि तुमचं नोकरीचं ठिकाण हे मुंबईमध्ये असणार आहे. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी करण्याची एक चांगली संधी आलेली आहे. त्याच जाहिरातबद्दल आज तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र Subscribe करायला विसरू नका. तर या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो, नवीन सीमा शुल्क विभाग मुंबई यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच न्यू कस्टम हाऊस मुंबई यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही एक गव्हर्नमेंट जॉबची चांगली संधी असणार आहे, त्यामुळे यासाठी तुम्ही नक्कीच अर्ज करायला पाहिजे. यासाठी नेम ऑफ the post, पदाचं नाव काय असणार आहे? कॅन्टीन अटेंडंट हे पदाचं नाव असणार आहे. या पदासाठी ही जाहिरात असणार आहे. नंबर ऑफ पोस्ट, वॅकन्सी किती असणार आहे? टोटल जागा या 22 असणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज जागांचे विश्लेषण दिले आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी 8 जागा, OBCसाठी 7 जागा, SCसाठी 3 जागा, STसाठी 2 जागा आणि EWSसाठी 2 जागा, अशा टोटल मित्रांनो 22 जागा यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला पगार किती असणार आहे? लेवल 1चा पगार यामध्ये तुम्हाला असणार आहे 18,000पासून 56,900 ही तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. यामध्ये क्वालिफिकेशन बघा, मॅट्रिक्युलेशन म्हणजेच फक्त आणि फक्त इथे तुम्हाला 10वी लागणार आहे. जर तुमची 10वी झाली असेल तर तुम्ही यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. त्याचबरोबर एज लिमिट बघा, यामध्ये एज लिमिटची माहिती दिली आहे. कमीत कमी 18, जास्तीत जास्त 25 वर्ष आहे. त्याचबरोबर जर तुम्ही गव्हर्नमेंटचे सर्वंट असाल तर तुम्हाला 40 पर्यंत एज लिमिटचे रिलॅक्सेशन यामध्ये दिले जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये डिटेल ॲप्लिकेशन प्रोसेस काय असणार आहे? ॲप्लिकेशन हे मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. म्हणजे तुम्ही पोस्टाने यासाठी अर्ज करू शकता. ऑल इंडियाचे कॅन्डिडेट ह्यासाठी पात्र असणार आहेत ऑफलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी. पण याचं नोकरीचं ठिकाण मात्र महाराष्ट्रामध्ये असणार आहे, मुंबईमध्ये. त्याचमुळे महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी ह्यासाठी नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्मसाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे इथे बघा. मॅट्रिक्युलेशन, 10वीचं तुमचं सर्टिफिकेट लागणार आहे, 10वीचं मार्कशीट लागणार आहे. तुमची कॅटेगरीमधून असाल तर SCचं किंवा STचं किंवा OWS आणि EWS याचं तुम्हाला सर्टिफिकेशन लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट, NOC सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे तुम्हाला, जर तुम्ही गव्हर्नमेंटचे सर्वंट जर असाल तर. त्याचबरोबर ॲप्लिकेशन फॉर्मवरती तुम्हाला application for the post of canteen attendant असं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मचा जो काही फॉर्मॅट असणार आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती असणार आहे. तो फॉर्मॅट मी तुम्हाला खाली PDFमध्ये दाखवतो. त्यानंतर यासाठी अर्जाची शेवटची तारीख काय असणार आहे इथे बघा. ही ॲप्लिकेशन पेपरमध्ये पब्लिश झाल्यानंतर ऑन ऑर बिफोर 13 डेज ही त्याच्या ॲप्लिकेशनची डेट असणार आहे. म्हणजेच तुम्हाला 30 दिवसांच्या आत हे ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश झाल्यानंतर म्हणजे जवळपास 15 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला चान्स आहे. तुम्ही 15 नोव्हेंबरपर्यंत हे ॲप्लिकेशन ऑफलाईन पद्धतीने सबमिट करू शकता. ॲप्लिकेशन सबमिट कुठे करायचं आहे ते आता बघूया. तर इथे बघा, त्यांनी एक ॲड्रेस मेन्शन केला आहे. याच ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. हा ॲड्रेस मुंबईचाच असणार आहे. इथेच तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. तुम्ही पोस्टाने सुद्धा यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमचा प्रोबेशन जो काही पिरियड असणार आहे, यामध्ये नोकरीचं तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तो 2 वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे.
म्हणजे गव्हर्नमेंटची एक चांगली संधी असणार आहे, कायमस्वरूपी परमनंट स्वरूपीची नोकरीची ही तुम्हाला चांगली संधी असणार आहे. त्यांची ऑफिशियल जी काही वेबसाईट असणार आहे ते त्यांनी इथे मेन्शन केले आहे. याच ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा डाउनलोड करायचा आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने यासाठी फॉर्म डाउनलोड करून अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर सर्व माहितीसुद्धा त्यांनी या PDFमध्ये दिली आहे. इथे काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शनसुद्धा दिले आहेत, म्हणजे सिलेक्शन प्रोसेसबाबत तुमची निवड यामध्ये कशा प्रकारे असणार आहे ते आता बघूया. निवडमध्ये तुमची एक रिटन एक्झाम होणार आहे. रिटन एक्झाममध्ये टोटल तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच MCQ तुम्हाला विचारले जाणार आहेत. MCQमध्ये काय असणार आहे? न्यूमेरिकल ॲबिलिटी, त्याचबरोबर इथे बघा जनरल इंग्लिश, जनरल अवेअरनेस असे तुम्हाला टोटल 5 सेक्शन यामध्ये असणार आहे. आणि कॅन्टीन स्पेसिफिक सब्जेक्ट म्हणजे जनरल हायजीन, सॅनिटायझेशन, जे काही कॅन्टीनचे बेसिक तुम्हाला जे काही सब्जेक्ट असणार आहेत ते यामध्ये तुम्हाला असणार आहेत. त्याचबरोबर इथे त्यांनी झोनची जी काही वेबसाईट असणार आहे ती सुद्धा पुन्हा एकदा मेन्शन केली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सविस्तर माहिती याबद्दल घेऊ शकता. त्याचबरोबर एक्झामसाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे एक्झामला येण्यासाठी ते सुद्धा दिले आहे. तुमचं काही एखादं ID proof तुम्हाला एक्झामसाठी घेऊन जायचं आहे त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे. आणि त्याचबरोबर ही जी PDF असणार मित्रांनो ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही ही PDF download करा, PDF एकदा सविस्तर वाचा, त्यानंतरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला दाखवतो अर्जाचा फॉर्मॅट काय असणार आहे. इथे बघा मित्रांनो, हाच असणार आहे अर्जाचा फॉर्मॅट. ह्याच अर्जाचे फॉर्मॅटची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. हा अर्जाचा फॉर्मॅट तुम्हाला सविस्तर वाचायचा आहे. सविस्तर पद्धतीने या अर्जाच्या फॉर्मॅटला तुम्हाला फिल करायचा आहे, भरायचा आहे. आणि हा अर्जाचा फॉर्मॅट वरील सांगितलेल्या ॲड्रेसवरती म्हणजेच तुम्हाला हा इथं जो काही ॲड्रेस दिसतोय या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी गव्हर्नमेंट जॉबची ही एक चांगली संधी असणार आहे, त्यामुळे यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. फक्त तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला अर्जा रिलेटेड कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कमेंट करू शकता. आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.